लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
खानदेश महोत्सवातील तिसऱ्या दिवशीच्या काल सायंकाळच्या सत्रात सोनी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय कार्यक्रम महाराष्ट्राची हास्यजत्रा यातील सुप्रसिद्ध विनोदी अभिनेत्यांचे फुल टू धमाल सादरीकरण, लावणी नृत्याने आणि मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आलेल्या खानदेश रत्न पुरस्कारानं नाशिककरांची कालची रविवारची सायंकाळ संस्मरणीय झाली. नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या भाजपच्या आमदार सीमा हिरे यांनी आयोजित केलेल्या पाचव्या खानदेश महोत्सवाचा रविवारी तिसरा दिवस होता. रविवारच्या गुलाबी थंडीतील सायंकाळ ठक्कर डोम येथे उत्तर महाराष्ट्र आणि समस्त नाशिक शहरातून आलेल्या रसिक प्रेक्षकांसाठी मनमुराद आनंद देणारी ठरली. सुरुवातीस कीर्तिकला मंदिराच्या विद्यार्थिनींनी नृत्याद्वारे गणेश वंदना सादर केली. त्यानंतर महाराष्ट्राच्या हास्यजत्रेतील कलावंत श्याम राजपूत, प्रभाकर मोरे यांच्या विनोदी सादरीकरणानं उपस्थित प्रेक्षकांना मनमुराद हसवले, तर माधुरी पवारच्या लावणी नृत्यानं प्रेक्षकांना जागेवरच थिरकायला भाग पाडलं. मध्यंतरात विविध क्षेत्रातील नामवंतांना खानदेश रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले.
त्या मागल्या लोकांचं आपलं काही भांडण व्हायले का मावशी? असे नको करू ना माय. वाजाडना जरा जोरदार टाळ्या. सगळ्याच निकडली टीम, वाजाडा बरं जोरदार टाळ्या. तुमच्यापेक्षा यासना आवाज जोरदार देऊ द्या जरा जोरदार टाळ्या. तुमने यासना खरंच प्रेम शिकव. नंतर ना नंतर सगळ्यांनी म्हणा ना, अहो मामी.
तुमची मुलगी लय सुंदर हो मामी, मुलगी लय सुंदर, तुमची मुलगी लय सुंदर हो मामी, मुलगी लय सुंदर.
पुढला वाजवा.
यात सुनील बागुल, अजित चव्हाण, सचिन होळकर, श्याम बडोदे, संदीप भदाणे, अनिल चांदवडकर, डॉक्टर मयूर पाटील, श्यामसुंदर राजपूत, सुमती पवार, स्नेहा कोकणे पाटील, हेमंत पगार, किरण सोनार, आकाश पगार यांचा समावेश होता. दरम्यान केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, कार्यक्रमाच्या आयोजक आमदार सीमा हिरे, विश्व हिंदू परिषदेचे अखिल भारतीय महामंत्री दादा वेदक, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, महेश हिरे, योगेश हिरे आदी मान्यवर अतिथींच्या हस्ते सदरचे पुरस्कार प्रदान करण्यात आले. दरम्यान यावेळी भारती पवार यांनी खानदेश महोत्सव हा नाशिककरांनी उत्तर महाराष्ट्रातील नागरिकांसाठी निखळ मनोरंजन, ज्ञानार्जन, प्रदर्शन, व्यवसायाची, पर्यटनाची, कलागुणांच्या सादरीकरणाची संधी उपलब्ध करून देणारा असून तसेच भाषा, संस्कृती, जीवन पद्धती यांचा परिचय आणि आदानप्रदान यासाठी आमदार सीमा हिरे, महेश हिरे, रश्मी हिरे यांच्या अथक प्रयत्नातून सातत्यानं आयोजित केला जातोय. एवढा मोठा इव्हेंट नाशिकमध्ये नव्हे तर उत्तर महाराष्ट्रात एकमेव असावा असे गौरवोद्गार देखील डॉक्टर भारती पवार यांनी यावेळी काढले. या पुरस्कार वितरणानंतर पुन्हा गौरव मोरे, शिवाली परब, रोहित माने आणि वनिता खरात यांच्या विनोदी सादरीकरणानं उपस्थितांना लोटपोट हसवले. माधुरी पवार यांच्या बहारदार नृत्यानं या कार्यक्रमाची सांगता झाली. दरम्यान कार्यक्रमाचे सूत्रसंचलनाची जबाबदारी संयोजिका रश्मी हिरे आणि दीप्ती हलवाई यांनी पार पाडली. या कार्यक्रमासाठी कडाक्याच्या थंडीत देखील हजारो नाशिककरांनी हजेरी दर्शवलेली होती. तुषार ढेपले, nashik news, Nashik.